नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल संध्याकाळी 6 वाजेपासून आज पहाटेपर्यंत तब्बल 977 गाड्या भाज्यांची आवक झालेली आहे आणि यामध्ये 89 ट्रक बटाटा तर 277 इतर भाजीपाल्याच्या गाड्यांचा समावेश आहे. आज सकाळपासून 27 गाड्यांची आवक झालेली आहे. विशेष म्हणजे आज रविवार असल्यानं भाज्यांची आवक कमी असते, त्यामुळं ही आवक स्थिर असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तिकडे पुणे बाजारामध्ये तब्बल 920 भाज्यांच्या गाड्यांची आवक झालेली आहे. काल संध्याकाळी 6 वाजेपासून ही आवक होण्यास सुरुवात झाली तर पहाटेपर्यंत ही आवक सुरू होती. यामध्ये 509 गाड्या भाजीपाला, 515 गाड्या कांदा बटाटा तर 240 फळांच्या गाड्यांचा समावेश आहे. दरम्यान पुणे बाजारातल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
3 दिवसाच्या या संपानंतर आज पुण्यातील या मार्केट यार्डमध्ये या संपाचा परिणाम जास्त काही फारसर दिसून येत नाहीये, कारण आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नेहमी या मार्केट यार्डमध्ये आवक जवळपास 1200 ते 1500 गाड्या, 1200 ते 1250 गाड्या असतात, परंतु आज 950 गाड्या या ठिकाणी आवक झालेली आहे आणि त्यामुळं या मार्केटवर या संपाचा जास्त काही परिणाम आज दिसून येत नाहीये. काही व्यापारी आणि भाजीपाले विकणारे लोक आपल्या बरोबर आहेत. भाऊ, काय सांगाल, आज 2 दिवसानंतर आज भाज्यांचे दर कसे आहेत?
दर थोडे कमी आहेत मागच्या 2 दिवसापेक्षा, पण आज तरी पण दर थोडे वाढलेलेच आहेत, कारण 2-3 दिवस माल काढणी वाचून गेल्यामुळे थोडा माल कमी पडलेला आहे थोडा मार्केटला.
आज भाजीपाल्यांचे दर काय आहेत? मेथी, शेपू, कोथिंबीर.
मेथी साधारणतः 20 रुपयापर्यंत आहे किरकोळ विक्री, शेपू पण 20 रुपयापर्यंत आहे.
आवक कमी झालेली आहे आणि भाव पण वाढलेले.
म्हणजे काल या 2-3 दिवसाच्या तुलनेत
2-3 दिवसाच्या तुलनेत आज भाव कमी आहेत.
भाव कमी आहेत.
भाव
काय भाव आहेत आज भाजीपाल्यांचे या ठिकाणी?
आज पालकाचे भाव जवळ 15-16 रुपये आहेत, मेथीचे 15-16 रुपये, कांदापात 30-40 रुपये आहेत, कोथिंबीर 35-40 रुपये, थोडीफार कमी झालेली आहे.
थोडंफार कमी आहे.
आज आहे ना भाव जे आहे ना आकाशाला पोहोचलेले आहेत. बारके पोरं आहेत घरात. सरकारने ना लोकांची फसवणूक केलेली आहे. काही यांना काही लोकांची काळजी नाही, फक्त भाव वाढलेले आहेत, दुसरं काही नाही.
काका, तुम्ही देखील या ठिकाणी आज आलात.
मी दर रविवारी येतो भाजी न्यायला आणि पण आज भाव वाढलेले आहेत आणि खूप लोकांना खूप त्रास होतोय.
बर
तर लोक सरकारने त्याचा विचार करायला पाहिजे आणि लोकांचं हे करून हे करावं. आज थोडासा भाव कमी आहे काल आणि परवापेक्षा, पण लोकांना त्याचा जाणवतंय, वाढलेलेच आहेत भाव आणि जाणवतंय वाढत.
भरपूर आहे आज भाजी भरपूर आलेली आहे, त्यामुळं भाव कमी नाहीत, भाव कमी नाहीत.
2-3 दिवसापूर्वी 50-60 रुपये बाजार होते, आज 30-40 रुपये बाजार आहेत. आवक वाढलेली, आज कमी झाले बाजार.
उद्या परत एकदा बंद पुकारलेला आहे, महाराष्ट्र बंद, कितपत फरक पडेल आणि काय तयारी त्यासाठी केलेली आहे या ठिकाणी?
बराच फरक पडेल. मालाच्या आवकवर अवलंबून आहे बाजाराचं, जसे आवक होईल तसे बाजार राहतात.
काय सांगाल, उद्या महाराष्ट्र बंद आहे?
महाराष्ट्र बंद असल्यामुळं उद्या आवक होणार नाही, त्याच्यामुळे उद्या आजच्यापेक्षा बाजार उद्या टाईट राहणार. आता काल सकाळी डिक्लेअर केलं होतं त्यांनी की बंद मागं घेतलेला आहे, पण परत आज त्यांनी पुकारले महाराष्ट्र बंद आहे, त्याच्यामुळे उद्या आवक येणार नाही. आजच्यापेक्षा बाजार उद्या जास्त वाढतील.
बराच फरक पडेल.
तर या ठिकाणी आज पुणे मार्केटमध्ये या ठिकाणी काही प्रमाणात आवक वाढलेली आहे आणि त्यामुळे दर देखील कमी झालेले आहेत. परंतु उद्या परत एकदा महाराष्ट्र बंद त्यांनी पुकारलेला आहे आणि त्यानंतर उद्या किती आवक असणार, नक्कीच आवकवर या ठिकाणी याचा परिणाम दिसूनच येणार आहे आणि त्यामुळे कदाचित दर देखील वाढतील. परंतु आजच्या दिवशी काही प्रमाणात दर कमी देखील आहेत आणि जास्त परिणाम या संपाचं पुण्याच्या या मार्केटमध्ये दिसून येत नाहीये. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मिकी घई, ABP माझा, Pune.